कर्माचा भागीदार – एक हृदयस्पर्शी कथा. संतोषराव पाटील हे गावातील प्रतिष्ठित शेतकरी होते. त्यांची पिढीजात शेती होती आणि मेहनतीने त्यांनी मोठं उत्पन्न मिळवलं होतं. त्यांचा एकुलता एक मुलगा आदित्य मात्र शहरात जाऊन मोठा उद्योगपती बनला होता. शेतीत त्याला अजिबात रस नव्हता. एक दिवस संतोषराव शेतावर जात असताना त्यांना जोराचा चक्कर आला आणि ते जमिनीवर कोसळले. शेजारच्या रामू काकांनी त्यांना त्वरित दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना फार काळ शारीरिक श्रम करणं शक्य नाही. गावात परतल्यावर संतोषरावांनी आदित्यला फोन केला, बाळा, मी आता शेती पाहू शकत नाही, तू परत येणार का? आदित्य म्हणाला, बाबा, मी शहरात खूप मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळतो. तुम्ही ती शेती विकून मोकळे व्हा. हे ऐकून संतोषराव खूप दुखावले. त्यांच्या आयुष्यभराच्या कष्टांची किंमत मुलासाठी काहीच नव्हती. ते उदासपणे शेतात जाऊन बसले. तेव्हा तिथे गणू आला, जो लहानपणापासून त्यांच्याकडे कामाला होता. गणू म्हणाला, साहेब, मी तुमचा मुलगा नाही, पण तुमच्या या मातीचा आहे. तुम्ही परवानगी दिलीत तर मी तुमच्या शेताची जबाबदारी घेईन. संतोषराव भावूक झाले. त्यांनी गणूला प्रेमाने पाहिलं आणि त्याचा हात हातात घेतला. बाळा, तुझ्या शब्दांतच माझी खरी श्रीमंती आहे. आता ही शेती तुझी. त्या दिवसापासून गणूने शेतीची जबाबदारी घेतली. आधुनिक पद्धती, मेहनत आणि प्रेमाने त्याने शेतीला पुन्हा समृद्ध केलं. काही वर्षांनी आदित्य गावाला आला. त्याने पाहिलं की त्याच्या वडिलांचं शेत भरभराटीला आलं होतं, पण त्याच्या जागी आता गणू होता, तोच खरा कर्माचा भागीदार. संतोषरावांनी आदित्यकडे पाहून हसत म्हटलं, माणूस पैसा कमवू शकतो, पण नाती टिकवू शकत नाही, तर त्याचं सारं संपलं. आदित्यला आज पहिल्यांदा कळलं की पैसा मिळवणं वेगळं आणि माणसांची मने जिंकणं वेगळं. दोन. कर्माचा भागीदार. सूर्य मावळतीला झुकत होता. गावातल्या एका लहानशा चहाच्या टपरीवर काका आणि विजय चहा घेत गप्पा मारत होते. विजय नुकताच शहरातून गावाला परतला होता. त्याचा मोठा व्यवसाय होता, भरपूर पैसा होता, पण मनात समाधान नव्हतं. काका, इथल्या शांततेत एक वेगळीच जादू आहे, विजय म्हणाला. काका हसले, शांतता फक्त बाहेरची असते, आतली असली पाहिजे. विजय विचारात पडला. तो लहान असताना त्याचे वडील रामू काका यांच्या शेतात काम करायचे. घरची परिस्थिती हलाखीची होती, पण रामू काका नेहमीच मदतीला तयार असायचे. एके दिवशी विजयच्या वडिलांना अचानक ताप आला आणि ते अंथरुणाला खिळले. घरात काहीही खाण्यास नव्हतं. तेव्हा रामू काकांनी स्वतःच्या शेतातील धान्य, पैसे आणि औषधं आणून विजयच्या कुटुंबाला दिले. त्या मदतीमुळे विजयचे वडील काही दिवसांत बरे झाले, पण त्यानंतरही त्यांनी रामू काकांची साथ कधीच सोडली नाही. दोघांनी मिळून शेतीत कष्ट केले आणि पुढे विजय शिकून मोठा उद्योजक झाला. आज तो पुन्हा गावी आला होता, पण रामू काका मात्र फार थकलेले दिसत होते. त्यांची शेती तोट्यात होती आणि त्यांचा मुलगा शहरात स्थायिक झाल्याने त्यांनी शेतीकडे दुर्लक्ष केले होते. विजयने काकांकडे पाहिले आणि मनात विचार आला, ज्या माणसाने आपल्या कुटुंबाला आधार दिला, त्याच्या शेतीला आणि कष्टांना तोट्यात कसं जाऊ द्यायचं? त्या रात्री विजयने ठरवलं, तो रामू काकांची शेती पुन्हा फुलवेल. दुसऱ्या दिवशी त्याने गावातल्या काही तरुणांना एकत्र केलं आणि रामू काकांच्या शेतात कामाला सुरुवात केली.
नवीन तंत्रज्ञान, योग्य व्यवस्थापन आणि विजयच्या धडपडीमुळे काही महिन्यातच शेतीत पुन्हा हिरवळ फुलली. रामू काकांच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले. बाळा, हे तू का केलंस? विजय हसत म्हणाला, काका, कर्माचा भागीदार बदलत नाही. तुम्ही आम्हाला मदत केली होती, आता माझी वेळ आहे. त्या दिवशी विजयने फक्त एक शेत वाचवलं नव्हतं, तर माणुसकीचं नातंही जपलं होतं.